दोन तीन इथं बसलेलं वाटते बघा इथं बघा. अरे वा वा मित्रांनो, काम झाला बघा. वरती खेचायला लागेल. मस्त पीस आहे. बॉडी बिल्डर आपल्याला आहे. दणका शिंगरू बघा, शिंगरू काय बोलते. हा हा हा, काम 25 झालेलं आहे आपला. एवढ्या मोठे मोठे चिंबोरे भेटल्यात बघा, मस्तपैकी मोठे मोठे चिंबोरे भेटल्यात बघा. 1.5 किलोचा चिंबोरा
आणि हा मोठावाला 1 किलो 400 ग्राम. तुम्हाला बोलत आपल्याला टोटल 1 किलो 400चे 3080. एक बिग होता त्याचं 600 भेटलं आहे आणि ते मीडियम मिक्स होत्या ते 1080 मिळाले. टोटल 4760.
जोडप्याची वाघील आहे, पण इथे ती गोल गोल फिरलेली दिसते. अशी अशी गेली, हे आतून निघून गेली, हे आतून निघून बघा अशी वर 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 निघाली. मस्त जोडप्याचा पीस आहे बघा, हे दिसत असेल तुम्हाला त्याचे निशाण. गोल गोल फिरलाय तो. फक्त आपल्याला बघायचं कुठे घेऊन जाऊन बसलाय तो. बघ असं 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 फिरलाय. असं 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 फिरलाय. दोन तीन इथं बसलेलं वाटतंय बघा इथं बघा. अरे वा वा मित्रांनो, काम झाला बघा. चिंबोरा बघा किती मोठा. हा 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 हा, आजचा टॉर्च नवीन आपली, तर टॉर्चचा चिंबोरा पहिला बघा. दणका आहे मस्तपैकी, काम 25 झालेलं आहे. हे का कसा आवाज करतोय का, आवाज येत असेल तुम्हाला. मस्त पीस आहे पहिलाच आपला. म्हणजे पहिला म्हणजे अगोदर आपल्याला बघा दोन मीडियम साईजची गेले. हा किलोच्या वरचा आहे. किती किलोच्या वरची. आपला बॉडी बिल्डर कसा आहे, बॉडी बिल्डर दाखवतो तुम्हाला. बॉडी बिल्डरला वरती खेचायला लागेल.
शिंगरू पकडला, शिंगरू सोड, शिंगरू सोड. कपडा body builder, body builder, body builder हातात येत नाही. सोड बॉडी बिल्डर. मस्त पीस आहे बॉडी बिल्डर आपल्याला. दणका शिंगरू बघा, शिंगरू काय बोलते. हा हा हा, काम 25 झालेलं आहे आपला. कसलं आकडामध्ये ते. आकडा पकड, सोडला. जोडप्याच आहे ही. कुर्ला आहे हा फक्त. बघ, कुर्ली पण दाखवते हा का. कसला दणका पीस आहे. 1.5 किलोचा वाटते, 1.5 किलोचा. कारण तिची नंगीच बघा कशी आहे. पहिले आपण सोडलेली हिला, पण मला वाटलं की जुनी आहे. जुनी म्हणजे रात्री बित्री किंवा कालची वागील आहे ती. पण असं वरती आलो तर वरती फिरलेला होता.
तर मित्रांनो बघा, आपला दणका पीस बघा कसं आहे. याला पण याच्यामध्ये ठेवू, मावत नाही याच्यामध्ये पण. असं आपला चिंबोर आहे.
आपली कुर्ली बघू, कुर्ली, हे कुर्ली पण आहे. कुर्ली पण मस्त साईजची आहे, तेवढी नाही, 300 ग्रामची आहे कुर्ली. कुर्ली मस्त 300 ग्रामची आहे. काम झालेलं आहे आपल्याला सुरुवातीलाच. अजून आपल्याला चिंबोर भेटायचे आहेत. आता पुढं गेल्यावर समजेल.
फिमेल. हे बघा, असा गोल गोल फिरलेला बघा. इकडं पण आहे, इकडं पण वाघेला आहे. अशी गोल गोल फिरलेला. मस्त भेटलं आपल्याला, काम झालेलं आहे. तर जाऊया पुढं. असं कसं कसं चिखल फोडत आलं बघा. तर जाऊया पुढं आपण. तर मित्रांनो, इथं पण आज आपल्याला एक चिंबोरीचे पायाचे निशाण दिसलेत. तिचं पण पाठलाग करू आणि पाठलाग केल्यावर बघू आपल्याला भेटते की नाही. मस्त साईज पण वाटते मीडियम साईजची. तर बघूया. पण दोन दोन टॉर्चर वापरतोय, ते पण डोक्याला. तर बघूया. खूप डोकं आपला हेवी पण झालेला आहे, त्याच्यामुळे डोकं पण दुखू शकतोय. पण तुम्हाला क्लिअर दिसण्यासाठी और जास्त दिसण्यासाठी थोडासा पण जास्त लाईटीचा वापर करतोय. तर बघ, आपली चिंबोरी तर खाली आली, इथून इकडं आली, गोल फिरली, परत कुठं गेली समजत नाही. इकडे गेले. ते बसायचा प्रयत्न केला पण बसली नाही, पुढे गेली. इथं बसलेली वाटते ना, इथून गेलो, इथं बसलेली, इथून गेली. तर मित्रांनो बघा, इथं चिंबोरी आहे बघा, हे पायाचे निशाण असे फिरले. इथं बसलेली, इथून पण बसून बघा उठून गेली. बघा, अशी अशी घासत घासत गेली. मोठे का छोटे समजत नाही. जास्त घासत गेली तर समजायची पाण्यात गेली. एवढी घासत उठली म्हणजे ती आत्ता 99% भेटणार नाही, कारण तिथं हे पण झालंय. बघा लागेल कुठं बसले. तर मग आपल्याला अजून एक जोडप्याची वाघीण मिळाली. आपण खाली आलतो तर खालून आपल्याला दिसली नाही, म्हणजे इथं बसले असेल. आणि पाऊस पण रिमझिम चालू झाला आहे, काही समजत नाही. का बसला पण लगेच इथं, समजत नाही बोलत, लगेच बसला. मस्त साईजचा जोडपं आहे. कडक पीस आहे, जोडप्याचा पीस.
कसा आवाज काढला, एकदम भारी आवाज काढला ना. मस्त आपले दोन जोडपे सिंगल मिळालेत. एक गावठ्या पण जोडपा मिळाला, जो दाखवला नाही तुम्हाला, याच्या अगोदरच मिळाला जस्ट. या खड्ड्यामध्ये बसला असता ना तर भेटला नसता, तर साईडलाच बसलाय. कुर्ली करू, कुर्ली फिमेल. फिमेल फिमेल पण मस्त साईजचे, 300 ग्राम एवढे भरलेले असेल. कुर्ली कुर्ली. पाऊस पण पडते मित्रांनो रिमझिम, त्याच्यामध्ये वाघीर प्रॉपर दिसत नाही. पण मस्त आपल्याला अजून चिंबर भेटले असते. एवढे आपल्या चिंबर भेटलेत. जाऊया.
तर मित्रांनो आपण घरी आलोत आणि घरी आल्यानंतर ना आपल्याला किती चिंबोरे आहेत आपण तर तुम्हाला बघितलेत, मोठे मोठे चिंबोरे आहेत, पण अजून थोडे थोडे आपण चिंबोऱ्या दाखवल्यात. तर टोटल किती आपल्याला चिंबोरे भेटलेत ते तुम्हाला आता घरी आलो आहे मस्तपैकी धुतो आणि दाखवते. बघा किती आपल्या चिंबोरे आहेत त्या,
मोठ्या पण आहेत, छोट्या आहेत.
हा एक आपल्याला आता येता येता भेटला, चावला असता आता. मस्त हा एक आहे पीस. एक खरपी. पण कुर्ली जो आपला जोडप्याचा पीस आहे. पण आपण लूज झालाय. हा जोडप्याचा पीस याचीच एवढा आहे. हे गावठी. कुर्ली. आपला किंग, किंग चिंबोरा. हे बघा कसा चिंबोरा आपला किंग. हे बघा, दणका पीस आहे मस्त की. याला आपल्याला बघा साईज काय बोलते, शिंगरू बघा, 1.5 किलो, 1 किलो 400च्या आसपास आहे. मस्त पीस आहे. अजून खरप्यात आपल्याला एक खरपी. एक खरपी. ही एक खरपी बघा. एवढ्या मोठे मोठे चिंबोरे भेटल्यात बघा, मस्तपैकी मोठे मोठे चिंबोरे भेटल्यात बघा. 1.5 किलोचा चिंबोरा आणि या दोन मोठे अजून बिग साईजचे आणि मीडियम खरप्या.
तर मित्रांनो, आपण आलोत मोहा गावामध्ये चिंबोऱ्या घेऊन. तर काय रेट भेटते आणि किती प्राईस भेटते आपल्याला चिंबोऱ्यांचे तुम्हाला दाखवतो. या साईडला बघू शकता, आपल्या मोहा गावाचा बंदर आहे, त्या साईडला चिंबोऱ्या घेतात. तर आपल्याला चिंबोऱ्यांचा रेट काय भेटतोय, किती भेटते ते गेलं दाखवतो तुम्हाला.
काय?
दे रे तू कर, तू कर. तर मित्रांनो बघा, आपले चिंबोरे आहेत ना, ते काट्यावर द्यायला आलं. हा बिग 700 ग्राम आणि आपण 670 नरम आणि हा मोठावाला 1 किलो 400 ग्राम. तुम्हाला बोललो 1.5 किलोच्या आसपास होईल. आणि आपले या मीडियम आहेत. तर मीडियम बघा, 3 किलो, 3 किलो नाही, 2 किलो 600, 700. तर आपल्याला काय रेट भेटतो बघूया.
काय रे XL?
1 kilo 400.
Big?
Big 700, 600.
Water?
2 700. तर मित्रांनो बघा, आपल्याला किती पैसे बिल आले टोटल तुम्हाला दाखवतो. आपल्याला टोटल 1 किलो 400चे 3080. एक बिग होता त्याचं 600 भेटलं आहे आणि ते मीडियम मिक्स होत्या ते 1080 मिळाले. टोटल 4760. टोटल आपल्याला 4760 मिळाले. तर आजची मेहनत आपल्याला मस्त मिळाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.